आज 20/25 आम्ही सर्व चिंचोली काठीच्या ग्रामस्थाच्या वतीनं कालपासून जे बेमुदत धरणे आंदोलन चालू केलं होतं, तर ते आज संध्याकाळी 7च्या सुमारास माघारी घेत आहोत, म्हणजे धरणे आंदोलन थांबवत आहोत. कारण आम्ही ज्या मागण्यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलो होतो, तर त्या मागण्या पूर्ण करण्याचं पूर्ण आश्वासन आदरणीय शिवाजी राठोड साहेब आणि आमचे खंदारे साहेब MIDCचे अधिकारी त्यांनी आम्हाला एक 3 महिन्याची मुदत मागितली आणि त्या 3 महिन्याच्या मुदतीचं आम्हाला एक रितसर त्यांनी पत्र पण दिलं की तुम्ही ग्रामस्थांनी आम्हाला एक 3 महिन्याचा वेळ द्यावा, त्या वेळेमध्ये आपल्या गावाला जे ग्रामपंचायत चिंचोली काठीला पाणी जे 2 इंच लाईन येतं तर त्याचं 4 इंच लाईन देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यासमवेत जो PAP प्लॉटचा सर्वात मोठा इश्यू फार वर्षापासून पेंडिंग होता, 14 ते 15 वर्षापासून, ते पण साहेब म्हटलेत की मी माझ्या स्तरावरती एक 3 महिन्याच्या आत त्याला मार्गी लावतो. त्याच्यानंतर जो तिसरा विषय आहे, जो ग्रामपंचायत टॅक्सचा विषय आहे, जो फार वर्ष झालं पेंडिंग होता, तोही विषय या येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये साहेब म्हटलेत की आमच्याकडे जे कारखानदारांनी पैसे जमा केले आहेत त्यातले 50% पैसे आपल्या ग्रामपंचायत चिंचोली काठीच्या खात्यावरती वर्ग करतो, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. बाकी विषय आहे जो आमचे 90 लाख रुपये MIDCकडे थकीत होतं, त्याविषयी पण त्यांनी आम्हाला विनंती केली की ग्रामपंचायत चिंचोली काठीचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, इतर ग्रामसेवक, क्लर्क हे घेऊन आपण त्याच्याविषयी सांगलीच्या ऑफिसरशी एक मीटिंग लवकरच लावूयात आणि त्याच्यामध्ये पण काय जो काय मार्ग काढता येईल तो मार्ग काढून लवकरात लवकर तो पण विषय मार्गी लावण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि राहतो शेवटचा विषय जो अत्यंत महत्त्वाचा आहे, जे आमच्या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी सध्या दूषित झालेल्या आहेत किंवा नापीक झालेल्या आहेत, त्याला जो आम्ही नुकसान भरपाईची मागणी केली होती, तर ते पण साहेब म्हटले की आम्ही वरिष्ठ स्तरावरती आपली मागणी पोहोचवतो आणि त्याच्यातून काय मार्ग निघतोय आणि आपल्याला काय देता येईल, किंवा आमचा आणखी एक विषय आहे की MIDCला आमच्या शेती भूसंपादित करून घेण्यासंदर्भाचा, त्या विषयावरती पण साहेब म्हटलेत की लवकरात लवकर वरिष्ठाशी मीटिंग लावू आणि ज्या काही छोट्या मोठ्या चुका घडल्या असतील MIDCकडून असेल किंवा आमच्या ग्रामपंचायतकडून देखील काही थोड्या गोष्टी घडल्या असतील तर यापुढं असं होणार नाही. साहेब पण आम्हाला चांगले कोऑपरेट करतो असा शब्द दिलेला आहे, बरोबर ना साहेब? हो. आणि या सगळ्या मागण्या त्यांनी पूर्ण करण्याचं आश्वासन लेखी स्वरूपात पत्र दिल्यामुळं आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं किंवा आपण MIDCनं केलेल्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी सर्वजण उपोषण स्थगित करत आहोत. पण जर 3 महिन्यात त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर लोकशाही मार्गाने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलंय त्या संविधानाचा 101% उपयोग करून परत मी माझा ग्रामस्थ, माझ्या गावकरी घेऊन याच ठिकाणी बसणार आहे. तशी आमच्यावर वेळ येऊ नये अशी मी पुन्हा एकदा साहेबांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.